बाळूमामांचे अडचणीतून मार्ग काढण्यासाठीचे प्रभावी उपाय. बाळूमामाच्या नावाने चांगभलं. एक लहानसं खेडं, भोसेगाव, कोल्हापूरजवळचं. तिथं राहतं होतं गोविंदराव चव्हाण यांचं कुटुंब. घरात त्यांची पत्नी सौ यमुनाबाई, दोन लहान मुलं आणि एक म्हातारी आई. गोविंदराव शेतीवर जगणारे, पण गेल्या 2 वर्षांपासून दुष्काळ, रोगराई आणि कर्जबाजारीपणामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य अंधारात गेलं होतं. गोविंदरावांचे दोन बैल आजारी पडले, पीक उगमले नाही, घरात कणसाही धान्य उरलं नव्हतं. त्यांचा मोठा मुलगा शंकर तापाने फणफणत होता. गावात डॉक्टरही नव्हता. कर्जदाराने दरवाजाबाहेर शिव्यागळ सुरू केली. गोविंदरावांच्या डोळ्यासमोर अंधार आला. यमुनाबाई रोज देवाजवळ प्रार्थना करायची की बाळूमामा, आम्हाला रक्षण कर, आशेचा किरण. दिवसा गावात एक साधू आला. पांढऱ्या कपड्यांत, हातात कमंडलू आणि चेहऱ्यावर अपार तेज. गावातल्यांनी त्याला विचारलं, मामा, कोण तुम्ही? त्यांनी उत्तर दिलं, मी बाळूमामा, ज्याचं संकट पडलं त्याच्यासाठी आलो. साधू थेट गोविंदरावांच्या दाराशी आला. घराचं दुःख बघून काहीही न बोलता त्याने यमुनाबाईला सांगितलं, माझं नाव घे, पाण्यात श्री बाळूमामा म्हणत तांदूळ टाक, संकट निघून जाईल. त्या रात्री यमुनाबाईने तांदळात एक दाणा ठेवून तळ्यात जाऊन मंत्र उच्चारला, श्री बाळूमामा लुखुमादेवीचा अवतार, संकट निवारण कर. दुसऱ्या दिवशी आश्चर्य, मुलाचा ताप उतरला, बैल उठून उभे राहिले आणि गावी पावसाचा पहिला शिडकावा झाला. लोक चकित झाले. गोविंदरावांच्या शेतात हरभरा, मका आणि तांदळाचं पीक फुललं. कर्जदाराची वृत्तीही बदलली. तो म्हणाला, तुम्ही माझं सुद्धा संकट दूर केलं. मामांची शिकवण. बाळूमामा पुन्हा गावात आले. त्यांनी सर्व गावकऱ्यांना सांगितलं, संकट येतं ते धैर्य तपासायला. देवाचं नामस्मरण हा सर्वात मोठा उपाय आहे. जेव्हा संकट वाटतं अडगळीत टाकणारं, तेव्हा शरण येणं हेच शौर्य असतं. गावात नवचैतन्य आलं. प्रत्येकाच्या ओठांवर बाळूमामांचं नाव. गावात मंदिर बांधण्यात आलं, श्री बाळूमामा सेवा मंदिर. गोविंदराव पुन्हा शेतीत उभा राहिला. त्याच्या घरात आनंद, शांती आणि समाधान नांदू लागलं. दर गुरुवारी गावात कीर्तन, भजन आणि नामस्मरण चालू लागलं. शेवटी गोविंदराव म्हणाले, संकट कुठलंही असो, जर तुम्ही बाळूमामांवर श्रद्धा ठेवलीत तर संकट आपोआप मार्ग काढतं. जय श्री बाळूमामा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.